शहरातील थकीत मिळकत धारकांना Kolhapur महापालिकेच्या घरफाळा विभागाच्या वतीनं दंड व्याजात सवलत दिली जाते. एकतीस मार्चपर्यंत थकीत घरफाळा भरणाऱ्यांना तीस टक्के सवलत मिळेल. एक एप्रिल दोन हजार तेवीस ते आज अखेर महापालिकेच्या तिजोरीत घरफाळ्यापोटी त्रेसष्ट कोटी बासष्ट लाख रुपये जमा झाले आहेत. दरम्यान एकतीस मार्चपर्यंत महापालिकेची सर्व घरफाळा कार्यालय आणि नागरी सुविधा केंद्र सुट्टीच्या दिवशीही सुरू राहतील.
Kolhapur महापालिकेच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत असलेल्या घरफाळा विभागाची थकबाकी प्रचंड वाढली आहे. थकीत मिळकतधारकांनी घरफाळा भरावा यासाठी चोवीस जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत मिळकतधारकांना दंड आणि व्याजात पन्नास टक्के सवलत जाहीर केली होती. या योजनेचा लाभ शहरातील सात हजार सहाशे तेरा मिळकतधारकांनी घेतला. त्यांच्याकडून दहा कोटी सहासष्ट लाख शहाऐंशी हजार रुपये जमा झाले. सोळा फेब्रुवारी ते एकतीस मार्चपर्यंत घरफाळ्याच्या दंडव्याजात तीस टक्के सवलत मिळणार आहे. सोळा फेब्रुवारी ते आज अखेर सहा हजार तेवीस मिळकतधारकांनी या योजनेचा लाभ घेतला असून त्यांच्याकडून पाच कोटी वीस लाख एकोणचाळीस हजार रुपयांची रक्कम जमा झाली आहे. तर एक एप्रिल दोन हजार तेवीस ते बावीस मार्च दोन हजार चोवीस अखेर त्रेसष्ट कोटी बासष्ट लाख सहासष्ट हजार रुपये घरफाळापोटी जमा झालेत. तीस टक्के सवलत योजना एकतीस मार्चपर्यंत सुरू राहणार असून त्याचा लाभ जास्तीत जास्त मिळकतधारकांना व्हावा यासाठी महापालिकेची सर्व घरफाळा कार्यालयं आणि नागरी सुविधा केंद्र सुट्टी दिवशीही सुरू असतील.